जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांनी 100 पीडितांना न्याय मिळवून दिल्याबद्दल जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळातर्फे वृक्षारोपण करण्यात आलं.
सोलापूर जनता सहकारी बँकेचे तज्ज्ञ संचालक आणि सोलापूर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी 100 पीडितांना न्याय मिळवून दिल्याबद्दल जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळातर्फे 100 झाडांचं रोपण करण्याचा उपक्रम गुरुवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात करण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यापीठ परिसरात लवकरच 100 फळझाडं बहरणार आहेत. या प्रसंगी आंबा, पेरू आदी फळांची 100 झाडं लावण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दायमा, सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, संचालक ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, पुरुषोत्तम उडता, आनंद कुलकर्णी, जगदीश भुतडा, मुख्य कार्यकारी अधिकारी मुकुंद कुलकर्णी, जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण सुतार यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या कुलसचिव डॉक्टर योगिनी घारे, परीक्षा मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, व्यवस्थापन समिती सदस्य देवानंद चिलवंत, राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, सोलापूर जनता सहकारी बँकेचे सहाय्यक सरव्यवस्थापक देवदत्त पटवर्धन, सहाय्यक सरव्यवस्थापक मकरंद जोशी, जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण सुतार, प्रशासन अधिकारी मदन मोरे, बँकेचे अधिकारी सुधांशू रानडे, किरण आंब्रे, सुहास मुळजकर, पवन रणसुभे, शाखाधिकारी मंजिरी फडके, नीला गताटे, माधुरी कुलकर्णी, जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळाच्या उपाध्यक्षा प्रीती चव्हाण यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सुहास मुळजकर यांनी केलं.